बघा, आपण मागच्या लेक्चरला काय सुरू केलं होतं की आपले जे सपोर्टिंग वर्ब आहे, सपोर्टिंग वर्ब आपण जे वापरतो इंग्रजीमध्ये आपण, ते supporting verb as a main verb काम कसे करतात आणि ज्या वेळे ते मेन वर्ब म्हणून काम करतात त्यावेळे ते सपोर्टिंग वर्बचे चार फॉर्म कसे पडतात. ठीक आहे. आणि मग ते कसं ओळखायचं की हा मेन वर्ब म्हणून आलेला आहे की सपोर्टिंग वर्ब म्हणून आलेला आहे, तर आपण त्याचा एक नियम बघितला होता. ठीक आहे. आपण नेहमी एक गोष्ट मी शिकवताना सांगतोय की मेन वर्ब किंवा वर्ब त्यालाच म्हटलं जातं की ज्याचे चार फॉर्म पडतात. चार फॉर्म कोणते? V one, V two, V three आणि व्ही four.
We
ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, मग वर्ब काम काय करतो? वर्ब काम काय करतो की वाक्यातील किंवा आपल्या जीवनातील जी पण काही क्रिया आहे किंवा जी पण काही अवस्था आहे, सपोज झोपणे ही काय अवस्था आहे आणि खेळणे ही काय क्रिया आहे. ठीक आहे. झोपण्याला आपण काय म्हणतो? स्लीप. आणि खेळण्याला आपण काय म्हणतो? प्ले. तर Play आणि स्लीप हे दोन दोन्ही काय आहेत हे शब्द?
Play.
हे वर्ब आहे. का वर्ब आहे? कारण यांचे चार फॉर्म पडतात. ठीक आहे. जसा प्लेचा काय पडतो? Play, played, playing. ठीक आहे, बरोबर.
Play, play, played, playing.
तसा स्लीपचा काय पडतो? स्लीप, स्लेप्ट, त्याच्यानंतर स्लीपिंग, राईट.
Sleep, slept, sleep.
तर हे काय आपले वर्ब आहेत आणि हे वर्बचे चार फॉर्म पडतात. मग ज्या वेळेस आपण supporting verb as a main verb म्हणून वापरणार तर साहजिक गोष्ट आहे सपोर्टिंग वर्बचे पण काय पडले पाहिजे? चार फॉर्म पडले पाहिजे.
चार.
आणि मग ते ओळखायचं कसं? तर आपण त्याच्यासाठी दोन नियम बघितले होते. नियम तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील की ज्या वाक्यात सपोर्टिंग वर्ब नंतर व्हर्बचा वापर केलेला असेल तेव्हा तो सपोर्टिंग वर्ब वाक्यामध्ये सपोर्टिंग वर्बच कार्य करतो. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल कसं की he is playing cricket. आता हे जे वाक्य आहे he is playing cricket, याच्यामध्ये सपोर्टिंग वर्ब कोणता आहे? इज आहे. आणि मेन वर्ब कोणता आहे? प्लेइंग आहे. बरोबर. तर प्लेइंग जर मेन वर्ब आलेला आहे तर तो इज काय आहे? तो is supporting verb आहे. बरोबर. आणि ज्या वाक्यात सपोर्टिंग वर्ब नंतर कोणताही वर्ब आलेला नसेल, ठीक आहे, त्या वाक्यात तो सपोर्टिंग वर्ब कसलं काम करतो? तो काम करतो
Main verb.
Right.
Main verb.
हा, हे आपण बघितलं होतं.
Main verb.
मग आपण त्याच्यासाठी एक चार्ट सुद्धा बघितला होता. ठीक आहे, की आपण पहिले चालू केलं होतं की टू बी मध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात, आपण शिकलोय सपोर्टिंग वर्ब मध्ये टू बी, टू have आणि टू do, right. तर आपण टू बी मध्ये कोणते कोणते सपोर्टिंग वर्ब येतात? Am, is, are, was, were, be, been आणि बीइंग. ठीक आहे.
आता बी, बी, बीन हे आपण डायरेक्ट याच्यात वापरत नाही, ते मेन वर्ब म्हणूनच वापरले जातात. ठीक आहे. सो पण ते टू बी मध्ये येतात तरी सुद्धा, हे लक्षात ठेवा. तर यांचे चार फॉर्म कसे पडतात आणि ते ज्या वेळी मेन वर्ब म्हणून येतील त्यांचे चार फॉर्म कसे पडतात हे तुम्हाला नेक्स्ट चॅप्टर मध्ये दिले, त्या चार्ट मध्ये दिलेले आहे की बघा बी, एम, is आणि आर हे काय आहेत तुमचे, हे व्ही वन आहेत.
Two.
हा फॉर्म नंबर वन आहे. व्ही टू कोणता आहे? वॉज वेअर काय आहे? व्ही टू आहे. नंतर व्ही थ्री कोणता आहे? बीन आहे.
Been.
आणि व्ही फोर कोणता आहे? बीइंग आहे.
Been.
पण कधी जर यांच्यानंतर मेन वर्ब आलेला नसेल तर. आता ह्या आपण उदाहरणावरून अजून क्लिअर बघू. आणि दुसरा नियम काय आहे तो तर आपण बघितलेला ते नेहमीच की वाक्यामध्ये ज्यावेळी am, is, are, was, were हे सपोर्टिंग वर्ब म्हणून येतील त्यावेळी मेन वर्बचा कोणता फॉर्म येणार? V four.
V four. V four.
ठीक आहे, I N G प्रत्ययवाला.
Four.
मग बघा की आता हे तुम्हाला इथं वाक्य दिसतंय, he is explaining the rule to student, तो विद्यार्थ्यांना नियम समजावून सांगत आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये मेन वर्ब कोणता आहे? कोण सांगतंय?
Explain.
Explaining.
Explain.
Explaining. ठीक आहे. क्रिया कोणती चालू आहे सांगण्याची, बरोबर?
सांगण्याची.
समजावून सांगण्याला आपण काय म्हणतो? म्हणजे एक्सप्लेनिंग हा काय आहे?
Explaining.
आपला मेन वर्ब आहे. म्हणजे वाक्यात मेन Verb आलेला आहे.
Main verb.
मग जर वाक्यात मेन वर्ब आलेला आहे तर तो इज जो आलेला आहे तो सपोर्टिंग वर्ब आहे का मेन वर्ब आहे?
Supporting verb.
Supporting verb.
हा, बरोबर. तो काय आहे वाक्यामध्ये? तो वाक्यामध्ये आता सपोर्टिंग वर्ब आहे, कारण त्याच्यानंतर मेन वर्ब आलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे एक एक्झाम्पल आपण बघू. ठीक आहे. He is monitor of our class. He is monitor of our class. आता मला सांगा ह्या वाक्यामध्ये मेन वर्ब कोणता आहे?
Monitor.
Is.
Is. हा.
Is sir.
Is is is.
Is. का?
Is.
Monitor हा मेन वर्ब नाहीये, मॉनिटर हा ऑब्जेक्ट आहे.
Main verb नाही.
काय? तो आमच्या वर्गाचा मॉनिटर आहे.
ऑब्जेक्ट.
तो आमच्या वर्गाचा मॉनिटर आहे.
Monitor आहे.
साधी गोष्ट आहे, हे जे काय आहे हे तुमचं काय आहे? क्रियापद आहे, हे मेन वर्ब आहे. तो आमच्या वर्गाचा मॉनिटर आहे, हे जे सेंटर आहे. आणि म्हणजेच काय की इज जर आला तर तिथं I N G प्रत्ययवाला काय पाहिजे? मेन वर्ब पाहिजे. दिसतोय का कुठं I N G?
नाही नाही सर.
नाही.
नाही. म्हणजेच तिथं व्ही फोर आलेला नाही. म्हणजे त्या वाक्यामध्ये तो जो इज आहे तो काय आहे? तो मेन वर्ब आहे.
Main verb.
तो काय आहे? तो मेन वर्ब आहे. मग जर त्या वाक्यात तो जो मेन वर्ब आहे मग तो कितवा आहे?
मेन.
म्हणजे तो व्ही वन आहे का व्ही टू आहे?
व्ही वन आहे. व्ही वन आहे सर.
तो काय आहे मग? तो व्ही वन आहे. एम is R B हे काय आहे? व्ही वन आहे. वॉज वेअर काय आहे? व्ही टू आहे. आणि बीन काय आहे? व्ही Three.
To.
आणि बीइंग काय आहे? व्ही फोर आहे.
फोर.
ओके, इथपर्यंत क्लिअर?
हो सर.
विशाखा मॅडम, इथपर्यंत क्लिअर?
हो सर, परत एकदा.
काय सांगू सांगा.
सर, तुम्ही आता हे जे वाक्य वरचं घेतलं त्याच्यात अ, हे इज हा मेन वर्ब वापरला, तर मग हे थोडस.
हा हो, दोन मिनिटं थांबा, मी परत एकदा तुम्हाला
कारण तिथे I N G नाही आहे ना.
दोनच मिनिटं थांबा, मी सांगतो. ठीक आहे, बघा विशाखा मॅडम, मी तुम्हाला सांगतो. पहिले तर मला एक सांगा, आपण सपोर्टिंग वर्बचा जो नियम शिकलो, बरोबर, की ज्या वेळे am is are, am is are to be मध्ये येतात, आपण टू बीचा नियम शिकलो, am is are was were हे जेव्हा सपोर्टिंग वर्ब म्हणून वाक्यात येतात त्यांच्यानंतर मेन वर्बचा कितवा फॉर्म येतो?
V four.
तिसरा.
V four sir.
V four येतो सर.
विशाखा मॅडमच बोलतील फक्त आता, ठीक आहे, आहेत ना विशाखा मॅडम?
हो हो आहे सर.
हा ठीक आहे. मग ज्यावेळी am is are was were हे सपोर्टिंग वर्ब म्हणून वाक्यात येतात त्यावेळे मेन वर्बचा कितवा फॉर्म येतो? चौथा फॉर्म येतो, व्ही फोर येतो, बरोबर. इथपर्यंत क्लिअर? हे क्लिअर? ठीक आहे. मग आता बघा, आता इथं जे वाक्य आहे he is, आणि आपण काय शिकतोय की सपोर्टिंग वर्ब हे मेन वर्ब म्हणून कसं काम करतात किंवा ते ओळखायचं, बरोबर.
हो सर. हम्म, हम्म.
आता मेन वर्ब म्हणून कोण काम करू शकतं हे पण लक्षात घ्या की ज्या वर्बचे चार फॉर्म पडतात, ज्या वर्बचे चार फॉर्म पडतात, वर्ब म्हणजे काय? क्रियापद, बरोबर. ज्या वर्बचे चार फॉर्म पडतात त्यांना आपण काय म्हणतो?
हो.
मेन वर्ब म्हणतो, बरोबर. आणि मराठीमध्ये जर अजून आपल्या डीप मध्ये माहिती पाहिजे असेल तर मेन वर्ब म्हणजे काय की त्या वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द किंवा त्या वाक्यातील कर्त्याची क्रिया किंवा कर्त्याची अवस्था, म्हणजे कर्ता जो आहे, सब्जेक्ट जो आहे, तो झोपलाय, खातोय, काय करतोय, पळतोय का पुस्तक वाचतोय, याच्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला काय म्हणतो आपण?
बरोबर.
मेन वर्ब म्हणतो. हे समजलं मेन वर्ब कशाला म्हणतात? मग मेन वर्बचे फॉर्म पडतात, बरोबर.
हो सर.
मेन वर्बचे चार फॉर्म पडतात आणि ज्या मेन वर्बचे चार फॉर्म पडत नाही तो आहे तो मेन वर्ब. इथपर्यंत झालं. आता मी पहिलं वाक्य तुम्हाला दाखवलं. आता बघा हे जे वाक्य आहे, पहिले बघा मी सिलेक्ट केलेलं वाक्य सगळ्यांना दिसतंय. He is explaining the rule to student.
हो.
आता मला सांगा या वाक्यामध्ये मेन वर्ब आहे किंवा नाही, सांगा.
आहे.
आहे सर.
आहे.
आहे.
कोणता आहे?
आहे सर.
कोणता आहे?
एक्सप्लेनिंग.
क्लिनिंग.
एक्सप्लेनिंग, बरोबर. म्हणजे इज हा काय आहे?
Supporting verb.
Supporting verb.
Supporting verb. ठीक आहे. आता हे एक वाक्य झालं. आता हे दुसरं वाक्य बघा परत. He is monitor of our class. याच्यात याच्यात मेन वर्ब आहे का?
नाही.
नाही सर.
नाही.
Is is
कशावरून ओळखलं? कशावरून ओळखलं मेन वर्ब नाही म्हणून?
कारण की हे म,
कारण की I N G प्रत्यय नाहीये सर.
चौथा.
I N G प्रत्यय नाही.
हा, कारण की I N G प्रत्यय नाहीये तिथं कोणत्याच व्हर्बला. ठीक आहे. मग तो जो इज आहे त्या वाक्यातला, तो इज काय आहे?
Supporting verb.
Support.
Main
परत
Main verb.
verb.
ते main Verb.
Main verb.
तो Is काय आहे?
Main verb. Main verb.
Sorry sir.
main verb आहे. मग तो जर is Main verb आहे, आता माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर तो is main verb आहे तर तो कितवा आहे?
Main verb.
व्ही वन ए, व्ही टू का V three?
V one. V one sir.
One.
मग हे आपण कशातून बघितलं? हा जो मी चार्ट दिला तुम्हाला त्याच्यातून आपण बघितलं का इज जर मेन वर्ब म्हणून आला, इथं मला लिहू द्या, तुम्हाला अजून लक्षात येईल, नाही तर तुम्ही दोन्ही चार्ट एकत्र करून टाका. जर मेन वर्ब, ठीक आहे. आता बघा, जर इज हा मेन वर्ब म्हणून आला तर तो काय राहील? व्ही वन राहील. जर बी हा मेन वर्ब म्हणून आला तर तो काय राहील? व्ही वन राहील. तसंच एम हा व्ही वन म्हणून आला तर तो काय राहील? सॉरी, एम हा जर मेन वर्ब म्हणून आला तर तो सुद्धा काय राहील?
V one.
V one असेल. आणि आर हा जर मेन वर्ब म्हणून आला तर तो काय असेल? V one. तसंच वॉज वेअर हा जर मेन वर्ब म्हणून आला तर तो काय असेल? व्ही टू असेल.
V two.
V two.
ठीक आहे, व्ही टू. आणि जर बीन आला मेन वर्ब म्हणून तर काय, तो कितवा असेल?
V three.
V three.
V three.
V three.
V three.
आणि जर Being आला तर तो काय असेल? व्ही four असेल.
V V four.
आता समजलं का? ठीक आहे, आता समजलं असेल. पुढे जाऊ. मग बघा आता पुढचं आहे आपलं. आता आपण काही एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, आता मला पटापट उत्तर द्यायचे सगळ्यांनी. He was a great philosopher. तो एक महान तत्वज्ञानी होता. तो एक महान तत्व, वॉज आला म्हणजे पास्ट टेन्स आहे. तो एक महान तत्वज्ञानी होता. आता मला सांगा या वाक्यामध्ये मेन वर्ब कोणता आहे अजून?
नाही तर वॉज येईल सर. वॉज. He was.
ठीक आहे, या वाक्या ठीक आहे, तुमचं अजून वर्ब तुम्ही वाचलेले नाहीत त्याच्यामुळे तुमचं कन्फ्युजन होतं. ठीक आहे, ग्रेटचं ग्रेटचे चार फॉर्म पडत नाही. ग्रेट म्हणजे काय? महान. ग्रेट ही कोणतीही क्रिया नाही.
हम्म.
ग्रेट क्रिया आहे का? महान ही काही क्रिया आहे का अवस्था आहे?
नाही सर. नाही. नाही सर.
जरी तुमचे पाठ नसतील तर थोडं ते डोकं लावा की ग्रेट ही क्रिया आहे का? म्हणजे जे पण मी वाक्य विचारतोय तुम्हाला तिथं काही क्रिया दिसते का तुम्हाला? क्रिया खेळण्याची, वाचण्याची, काही पण.
नाही.
नाही सर.
तसं याच्याने डोकं लावा म्हणजे तुम्हाला कळेल तो वर्ब आहे का मेन वर्ब आहे. लक्षात आलं? वर्ब म्हणजे काय? क्रिया, कोणतीही क्रिया किंवा अवस्था. हे लक्षातच ठेवून घ्या डोक्यात तुमच्या, बाकी डोकंच नाही लावायचं. मग या वाक्य आणि सगळ्यात आणि दुसरी गोष्ट काय की आपण शिकलोय की जर वॉज हा सपोर्टिंग वर्ब असेल, तुम्ही दोन प्रकारे वाक्य टेस्ट करू शकता.
मेन.
जर या वाक्यामध्ये वॉज सपोर्टिंग वर्ब असेल आणि त्याच्यानंतर जर मेन वर्ब आला असेल तर तो I N G प्रत्ययवाला असेल. I N G दिसतंय कुठं?
नाही सर. नाही सर.
I N G नाही दिसत आहे. म्हणजेच काय याचा अर्थ, या वाक्यात वॉज नंतर मेन वर्ब नाही. मग वॉज हाच काय आपला मेन वर्ब आहे.
Main verb.
Main verb.
मग तो कितवा आहे वॉज मेन वर्ब? तो व्ही टू.
V two sir, V two.
V two. V two sir.
Right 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 ठीक आहे. म्हणून आपलं पहिलेचे जे बेसिक लेक्चर होते ते इम्पॉर्टंट होते.
Sir, आवाज क्लिअर नाही.
अरे सोनाली मॅडम, म्यूट करा प्लीज.
सर, आवाज.
आता येतोय क्लिअर आवाज सगळ्यांना?
हो सर,
हो सर.
हो सर.
आता येतो.
ठीक आहे. नंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघा.
He was taking.
He was taking a lecture on philosophy.
Lecture फिलॉसॉफी
तो तत्वज्ञानावर व्याख्यान देत होता. या वाक्यात मेन वर्ब कोणता आहे?
होता होता.
Taking.
Lecture.
Take.
परत Lecture कोणी उत्तर दिलं?
Taking.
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 Lecture उत्तर कोणी दिलं? लेक्चर उत्तर कोणी दिलं? परत सांगा.
सर मी.
कोणी दिलं? प्रियंका मॅडम का रंजिता मॅडम?
नाही सर, मी sir Ranjita Pardeshi.
Ranjita madam, lecture हे क्रिया वगैरे, लेक्चर ही क्रिया आहे का?
नाही सर, नाही.
नाही. त्याच्यात सो सिम्पल, अजून सोपं होतं तुमच्यासाठी, तर तिथं टेकिंग आलाय, I N G प्रत्यय आलाय.
टेकिंग, टेकिंग.
I
हो हो सर.
हो सर.
राईट. म्हणजे ह्या वाक्यामध्ये जो वॉज आहे तो सपोर्टिंग वर्ब आहे का मेन वर्ब आहे?
हो हो.
Supporting.
Supporting verb.
Supporting verb.
Supporting verb आहे.
Supporting.
या वाक्यामध्ये तो वॉज काय आहे? तो सपोर्टिंग वर्ब आहे.
Supporting.
Supporting.
Right. म्हणजे मेन वर्ब कोणता आहे? टेकिंग. आपण आता पुढचं वाक्य बघूया.
Taking.
हा, आता आपण पुढचं वाक्य बघूया की Sunil was being naughty boy. Sunil खूप हुशार होता. ठीक आहे, किंवा नटखट होता. ऍक्च्युली नॉटीचा मराठी अर्थ हा नॉटीचा नटखट होतो. ठीक आहे. आता मला सांगा या वाक्यामध्ये मेन वर्ब कोणता आहे? बरोबर, बीइंग आहे. बरोबर आहे. बीइंग हा काय आहे? मेन वर्ब आहे. म्हणजेच वॉज हा काय आहे?
Supporting.
Supporting verb.
Supporting verb sir.
Supporting verb, right. मग बघा पुढं, म्हणजेच काय वॉज हा तुमचा काय आहे? V two, sorry supporting verb आहे. व्ही वन व्ही टू चा काही प्रश्नच नाही. ठीक आहे. नंतर बघा, Sunil was naughty boy. Sunil naughty boy होता, आता नाहीये, लहानपणी होत. मग आता याच्यामध्ये मला सांगा मेन वर्ब कोणता आहे?
Was.
Was was.
Was was.
Was was.
Was. आणि तो कितवा आहे?
Was. V two sir.
V V
V two.
V two, V two, right.
V V two.
ठीक आहे.
V two. V two.
त्याच्यानंतर पुढचं वाक्य बघा.
She has good knowledge.
She has good knowledge of literate. तिला साक्षरतेचे चांगले ज्ञान आहे. आता मला सांगा इथं हॅज आहे, ठीक आहे, वॉज नाही. मग मला सांगा इथं जो वॉज, इथं जो हॅज आला आहे, ठीक आहे, हा सपोर्टिंग वर्ब आहे का मेन वर्ब आहे?
Supporting verb sir.
Main verb main verb येईल ना sir?
Sir, main verb.
Main verb आहे. का मेन वर्ब आहे सांगा?
Verb.
कारण की तर
कारण की
I N G sir.
इथे I N G प्रत्यय लागेल ना.
नाही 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 इथं चुकले तुम्ही. तुम्ही I N G धरलं. पण आपण टू बीचा जेव्हा शिकलो, To हॅवचं have has had नंतर नेहमी व्ही थ्री येतो.
Main verb.
हॅज.
ईडी प्रत्ययवाला, पण इथं नाहीये तो, पण ईडी प्रत्ययवाला पण नाही.
हो हो सर.
बरोबर ना?
हो सर.
ठीक आहे. इथं या वाक्यामध्ये हॅज जो आहे तो काय आहे? तो स्वतः मेन वर्ब आहे.
Main verb.
Main verb.
Main verb.
ठीक आहे, तो स्वतः काय आहे? मेन वर्ब आहे. ओके, सो पुढचं वाक्य बघा. She has been lecture lecturer since two thousand thirteen. ती दोन हजार तेरा पासून व्याख्याता आहे. आता मला सांगा, याच्या मेन वर्ब कोणता आहे पहिले ते सांगा.
Been.
Been.
कितवा आहे तो?
V three sir.
V four.
V
V four.
V V four.
अरे दादा,
V three sir. Sir
V three sir, V three sir.
V four म्हटल्यावर, व्ही थ्री म्हटलं, व्ही फोर म्हटल्यावर डोळे झाकून I N G प्रत्यय येतो.
V three.
हा व्ही थ्री.
Sir V three V three.
हा sir.
बरोबर.
हा व्ही थ्री सर.
आणि आपण शिकलोय, हॅज हॅड नंतर काय येतो?
हो सर.
व्ही थ्री येतो.
व्ही थ्री येतो.
बरोबर. मग हॅज इथं काय आहे? इथं सपोर्टिंग वर्ब आहे. इथं काय हॅज? सपोर्टिंग वर्ब आहे.
सपोर्टिंग.
ओके.
हो.
नंतर बघा पुढचं वाक्य काय आहे? They will be in Wardha tomorrow morning. ते उद्या सकाळी वर्धामध्ये असतील. आता मला सांगा, इथं मेन वर्ब कोणता आहे?
Be sir.
Will. Will.
Main verb.
Be sir.
B sir. B B.
इथे मेन वर्ब कोणता आहे? इथं बी. Will he model auxiliary आहे.
कारण की I
B he model auxiliary आहे, लक्षात घ्या. मॉडल ऑक्झिलरीचे ज्यावेळी मी शिकवलं होतं त्यावेळी तुम्हाला बोललो होतो की मॉडल ऑक्झिलरी नंतर नेहमी व्ही वन येतो. आणि बी जर तुम्ही बघितलं आपल्या चार्ट प्रमाणे तर बी बघा काय?
व्ही वन आहे सर.
व्ही वन आहे. ही modal auxiliary modal auxiliary in detail अजून शिकायची आपल्याला. ठीक आहे, ते घेतलं मी ते वाक्य तरी पण, बट it's okay. Then आता आपण बघू पुढचं वाक्य. I am a soldier. मी एक सैनिक आहे. आता सांगा मला, याच्यात मेन वर्ब कोणता आहे?
M.
M sir.
M. ठीक आहे. याच्यात मेन वर्ब कोणता आहे? एम आहे. आणि तो किती आहे? व्ही वन आहे.
V one sir. V one.
V one sir.
ठीक आहे. नंतर बघा, They were psychology student of our college last year. ते आमच्या कॉलेजच्या गेल्या वर्षी सायकोलॉजीचे विद्यार्थी होते. आता काय आला इथं? वेअर आला. आता मला सांगा, इथं मेन वर्ब कोणता आहे?
वेअर.
वेअर.
मेन वर्ब कोणता आहे सांगा.
वेअर.
वेअर का? वेअर का? वेअर नंतर काय नाहीये, दुसरा मेन वर्ब आलेला नाही. वेअर वॉज वेअर आल्यावर आपल्याला माहिती तिथं I N G प्रत्यय येतो. तो आलाय का? नाही आला.
नाही सर.
नाही. याचाच अर्थ काय की वेअर हा या वाक्यामध्ये काय आहे? मेन वर्ब आहे.
Main verb.
Right. त्याच्यानंतर बघा पुढचं वाक्य, We are the future of India. आपण भारताचे भविष्य आहोत. याच्यात मेन आर जो आहे हा मेन वर्ब आहे का सपोर्टिंग वर्ब?
Main verb.
Main verb.
Main verb आहे.
म्हणजेच का तर आर नंतर कुठलाही मेन वर्ब आलेला नाही I N G प्रत्यय असलेला. तर आपण एवढे दहा वाक्य बघितले आणि आपण बघितलं आजच्या लेक्चरमध्ये की वाक्यामध्ये सपोर्टिंग वर्ब नंतर जर मेन वर्ब आलेला असेल तर त्या वाक्यात तो सपोर्टिंग वर्ब सपोर्टिंग वर्बच असतो. जर वाक्यामध्ये सपोर्टिंग वर्ब नंतर मेन वर्ब आलेला नसेल तर त्या वाक्यामध्ये तो सपोर्टिंग वर्ब मेन वर्ब असतो. मग मी इथं परत आज तुमच्या लेक्चरला रिपीट करतोय की टू बी मध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात am, is, are, was, were यांच्यानंतर नेहमी मेन वर्बचा चौथा फॉर्म येतो. यांच्यानंतर नेहमी मेन वर्बचा चौथा फॉर्म येतो ज्याला I N G प्रत्यय लावतो.
बर.
Is that clear? ठीक आहे. त्याच्यानंतर To have, to have मध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात have, has आणि हॅड, या सपोर्टिंग वर्ब नंतर नेहमी मेन वर्बचा तिसरा फॉर्म येतो.
हो sir.
तिसरा मेन वर्बचा तिसरा फॉर्म येतो ज्याला ईडी प्रत्यय लागतो किंवा इरेग्युलर वर्ब मध्ये तो वेगळा असतो, पण तिसरा फॉर्म येतो. कशानंतर? Have, has, had नंतर.
Have, has, had.
तसंच तुमचा टू do नंतर do, does, did, म्हणजे टू do मध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात do, does आणि डीड यांच्यानंतर मेन वर्बचा नेहमी पहिला फॉर्म येतो, व्ही वन येतो. कोणता येतो? व्ही वन येतो, Do, does, the did नंतर.
V one.
ठीक आहे. आणि तसंच वाक्यामध्ये जर मॉडल ऑक्झिलरी असेल किंवा वाक्यामध्ये जर मॉडल ऑक्झिलरी वर्ब आले तर मॉडल ऑक्झिलरी वर्ब नंतर सुद्धा वाक्यामध्ये व्ही वनच येतो. आणि यांच्यानंतर हे जे मी तुम्हाला सांगितले to be, to have, to do आणि मॉडल ऑक्झिलरी, मॉडल ऑक्झिलरी तर सपोर्ट मेन वर्ब म्हणून वापरू शकत नाही, तिचा विषय सोडून द्या. पण टू बी, टू have आणि टू do हे जे सपोर्टिंग वर्ब आहेत हे ज्या वेळे आपण मेन वर्ब म्हणून वापरतो त्यावेळे तिथे त्या वाक्यात मेन वर्ब येत नाही, म्हणजे व्ही फोर, व्ही थ्री आणि व्ही वन हे येत नाही, ते स्वतःच काय असतात? मेन वर्ब असतात. लक्षात आलं?
हो सर.
समजलं सर्वांना?
हो सर.
हो सर.
ठीक आहे. तर मग आज आपण इथं थांबायचं. उद्या आपल्याला घ्यायचं आहे टू have, आणि मग उद्या टू have घेऊ, बुधवारी परत काय घेऊ, टू do घेऊ, आणि मग गुरुवारी आपल्याला सगळे सेंटेन्स बघायचे, सेंटेन्सच फक्त, बाकी काहीच नाही बघायचं.
हो सर.
हो सर.
मी या नोट्स पाठवून देतो, नोट्स व्यवस्थित वाचा. आणि आपलं लेक्चर आपण आपल्या चॅनलला पण टाकू आजचं जे आहे, कारण इम्पॉर्टंट लेक्चर आहे, तिथूनही कोणाला नसेल समजलं तर परत बघा. ओके
हो हो चालेल सर. हो सर.
ओके, चला ठेवू. Thank you very much.
हो sir. Thank you.
Okay.
Thank you sir.
Thank you sir.
Thank you sir.